जिल्हा नाशिक, तालुका सिन्नर, मुक्काम पोस्ट मानोरी. मानोरी गावातील कष्टकरी शेतमजूर नजूजी व जनाबाई अहिरे यांचे कुटुंब. त्यांना एकूण सहा मुलं, चार मुलं व दोन मुली. मोठा देवराम, धाकटा प्रभाकर, तिसरा शिवराम, चौथा दादासाहेब, मीरा व हिरा ह्या दोन मुली. पण ही गोष्ट आहे तिसऱ्या मुलाची, शिवरामची, म्हणजेच माझ्या वडिलांची. एक जानेवारी एकोणीसशे चोपन्न साली माझ्या वडिलांचा म्हणजेच शिवरामचा जन्म झाला. गाव पूर्वीपासूनच दुष्काळग्रस्त असल्यामुळे या साही भावंडांचं बालपण अतिशय हालाकीचं गेलं. हे गाव पाणी आणि शिक्षण या दोन्हींपासून वंचित होतं. तरीही थोरला देवराम व धाकटा प्रभाकर यांना काही प्रमाणात शिक्षणाचं अमृत चाखता आलं. पण माझे वडील शिवराम यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर वाढत्या दुष्काळामुळे आमची जनाई सात आठ वर्षाच्या शिवरामला घेऊन स्वतःच्या बहिणीकडे म्हणजेच वेणू आजीकडे घेऊन गेली. वेणू मावशीचा आवडता भाचा म्हणून वेणू मावशी शिवरामला लाडाने शिवका अशी म्हणायची. वेणू आजीचा आनंद म्हणजे आमचे आनंद नाना तेव्हा शाळेत जात होते. म्हणून वेणू आजी एकदा माझ्या वडिलांना म्हणाली, शिवका, अरे तुला शाळेत घालू का? यावर क्षणात उत्तर देणारा शिवराम म्हणजे माझे वडील म्हणाले, छ्या, हे काय शाळेत जायचं वय आहे का? <laughs> आणि धोतर बंडीत वाढणारा शिवराम हा अशिक्षितच राहिला. पण कामात मात्र सगळ्यात चपळ, बांधा सडपातळ, उंचीने झाडाच्या सरळ फांदीसारखा वाढलेला, जणू काही फोकच. शरीररचना ही अशी असल्यामुळे गावातील काही टवाळकी मित्र व सहकारी शिवरामला फोक म्हणून चिडवायचे. <laughs> यावर माझे वडील शिवराम देखील चिडून त्यांना म्हणायचे, मला शिवराम म्हणा, शिवका म्हणा, फोक म्हणू नका. दादांना पायजमा किंवा पॅन्ट घालणं हे जरा बेढबच वाटायचं. माझ्या वडिलांच्या लहानपणीचे अनेक किस्से आहेत. त्यातलाच एक म्हणजे दिवसभर चारीवर काम करत घाम गळत असलेल्या या पाच सहा मित्रांना निराळ्याला लग्नाची बातमी कळाली. लग्न गावातल्या प्रतिष्ठित माणसाच्या घरातले असल्यामुळे लग्नात चमचमीत रुचकर जेवण जेवायला मिळणार म्हणून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या निराळ्याला हे पाच सहा जण चालतच निघाले व त्यांच्या मागे माझ्या वडिलांचा धाकटा भाऊ दादासाहेब सुद्धा मागे लागला. त्याला पुन्हा घरी पाठवायचे म्हणून माझ्या वडिलांनी व त्यांच्या पाचही जणांनी त्यांना ढेकळं मारत घरी पाठवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला आणि दादासाहेबही त्यांच्यासोबत लग्नाला निघाला.
रस्त्याने दंगा मस्ती करत करत गावात पोहोचले. थकलेले घामाटलेले ते चेहरे भुकेने कावळे पोटात थैमान घालत होते. कधी एकदा लग्न समारंभात पोहोचू आणि पोटभर जेवू या अपेक्षेत असलेले माझे वडील व त्यांचे सहकारी मित्र वाटच पाहत होते. <laughs> पण तिथे पोहोचता त्यांना एक मोठा धक्का बसला. तो असा की लग्न त्या दिवशी नव्हतं, तर ते लग्न दुसऱ्या दिवशी होतं आणि त्यांचा भ्रमनिरास झाला. पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. पण त्या प्रवासातही त्यांच्या दंगामस्तीला कुठेही विराम बसला नाही. रस्त्यावरून एकमेकांच्या खोड्या काढत, रस्त्यावर लागणाऱ्या आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या पाडत पाडत त्या खात खात रात्रीचे घरी पोहोचले. घरी जाऊन जेवू, जे उरलं सुरलं ते खाऊ. पण वेळ मात्र यांची वेगळीच परीक्षा घेत होती. मुलं घरी जेवूनच येतील म्हणून त्यांच्या वाटेचे जेवण शिल्लकच उरले नव्हते. शेवटी काय तर अंकल म्हणजे दादासाहेब व माझे वडील यांची ती रात्र भुकेने तडफडतच गेली. याचे काही साक्षीदार आज इथे उपस्थितही असतील. बालपण सरत होतं आणि जबाबदाऱ्या वाढत होत्या. हळूहळू धोतरबंडीमधून पेहरावात बदल होऊ लागला. वडील शर्ट पॅन्ट घालू लागले. मुंबईतल्या वरळी या शहरात शिक्षण आणि कामाच्या निमित्ताने येणं जाणं चालू झालं. त्याच दरम्यान मॅपको या कंपनीत शिवराम म्हणजे माझ्या वडिलांना नोकरी मिळाली. शहरातली ही पहिली नोकरी म्हणून इमाने इतबारे त्यांनी सुरू ठेवली. नजूबाबा अहिरे यांचा मोठा मुलगा म्हणजे देवराम म्हणजे आमचे मोठे बाबा एकटेच विवाहित होते. आता दुसरा नंबर होता तो प्रभाकर म्हणजे आमचे आबा यांचा. आबांचं लग्न व्हावं म्हणून आबांसमोर बाबांनी लग्नाचा प्रस्ताव मांडला, पण कामाच्या अस्थिरतेमुळे आबांनी साफ नकार दिला. मग बाबांनी माझ्या वडिलांना म्हणजेच शिवराम यांना लग्नाची विचारणा केली. माझ्या वडिलांनी आज्ञाधारक मुलाप्रमाणे कुठलेही आडेवेडे न घेता आदरपूर्वक होकार दिला. मग कोंभाळण्याचे भागवत साबळे यांची प्रथम कन्या कुसुम यांच्यासोबत माझे वडील शिवराम यांचा शुभविवाह झाला. पुढे सगळं काही व्यवस्थित चालू असतानाच काही दिवसातच वडिलांची नोकरी गेली आणि त्यांना लागलीच मानोरीला गावी जावं लागलं. तसे ते पहिल्यापासूनच कामात दणकट होते. गावी जाऊन त्यांनी विहिरीचे काम आणि शेतमजुरी सुरू केली. शेती कामात त्यांनी स्वतःला वाहून घेतलं. पुढे एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मुंबईला पुन्हा येणं झालं. तेव्हा त्यांचे सासरे भागवत साबळे यांच्या वशिलाने वायमान गार्डन येथे माझ्या वडिलांना नोकरी मिळाली. तिथेच वडिलांचे सासरे भागवत साबळे यांच्या एस टी महामंडळात काम करणारे थोरात मामा यांची सुद्धा ओळख झाली आणि त्यांच्याबरोबरचे मैत्रीपूर्ण नाते उमलत गेले. नोकरीला पगार चांगला असल्यामुळे सुखाचे दिवस पुन्हा सुरू झाले.
आणि त्याच मिळणाऱ्या पगारात गावातील घराच्या बांधकामाला माझ्या वडिलांकडून सिंहाचा वाटा जाऊ लागला. आता अडचण होती ती फक्त एकच, कंपनी ठाण्यात असल्यामुळे सकाळी सहाची ड्युटी असल्या कारणाने वरळीतून सकाळी तीन वाजताच घर सोडावं लागत असे. त्या काळात ठाण्यात राहणारे वडिलांचे मावस भाऊ सुखदेव, भास्कर व मनोहर कर्डक राहत होते. यांच्या मदतीने ठाणे सिद्धार्थनगर येथे भाडे तत्वावर खोली घेतली आणि तिथे आई, दादा, मोठा भाऊ मिलिंद व अत्तू हिरा राहत असे. शेजाऱ्या पाजाऱ्यांची वर्दळ सुरू होती. तेव्हा शेजारीच राहणारे मुकुंद वाघ हे नेहमी मोठा भाऊ लहान असताना त्याला खेळवण्यासाठी येत असत. आईला ते बहिणीसारखे मानत, म्हणून आमचे वडील त्यांना नेहमीच मेहुण्याप्रमाणे थट्टा मस्करी करत. हे नाते पुढे भक्कमरित्या वाढत गेले आणि आज तागायत ते तसेच आहे. घर व्यवस्थित चालत असताना वायमन गार्डन कंपनीत काम करत असताना शहरी संस्कार पडू लागले. तिथेच वडिलांना सिगरेटचे व्यसन चालू झाले, पण कधीच थोरा मोठ्यांसमोर सिगरेटला त्यांनी हात लावला नाही. पुढे काही वर्ष सिगरेटही चालूच होती. दुसरा मुलगा संदेश म्हणजे मी जन्माला आलो. सुगीच्या दिवसात गावातील घराचे बांधकामही चालू होते. पुढे एक वर्षानंतर सुजाताचा जन्म झाला आणि वर्ष होतं ना होतं काळाने पुन्हा घाव घातला आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीला कंपनी बंद पडली. वडिलांना पुन्हा शून्यातून सुरुवात करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरला नाही. त्याच दरम्यान मोठी आई ही कोपरीतील भाजी मार्केटमध्ये काकडी विकत. मोठे बाबा यांनी कामाचा राजीनामा दिल्यामुळे मोठे बाबा आणि मोठ्या आईला गावी जावं लागलं व त्या दुकानावर आई दादांनी भाजीचं दुकान चालू केलं. पुन्हा आर्थिक घडी बसते ना बसते दुकान मालकांनी धंदा करण्यासाठी ते दुकान मागून घेतलं. आता पुढे काय हा प्रश्न जरी पडला असला तरी वडील माझे खचले नाहीत. त्या दरम्यान मोठा भाऊ मिलिंद व चुलत भाऊ राहुल हे शाळेत शिकत होते. तेव्हा कामाची शोधाशोध करता करता मुलुंड चेक नाक्याला वडापाव आणि चहाचा धंदा सुरू केला. वडील वडापाव व चहा बनवत आणि मिलिंद भाऊ व राहुल भाऊ गिरायकांना नेऊन देत. पण या सगळ्या कामांमुळे मुलांच्या शिक्षणाचे नुकसान होत होते, म्हणून तातडीने दादांनी धंदा बंद केला. एकाच भिंतीचं अंतर असलेले दशरथ पाईकराव यांचे कुटुंब व अहिरे कुटुंब हे जिव्हाळ्याचे कुटुंब होते. आमच्यातले नाते असे झाले होते की आम्ही त्यांच्या टोपल्यातली भाकरी आणि ते आमच्या टोपल्यातली भाकरी परवानगीशिवाय खात होतो असं म्हणाला तरी काही हरकत नाही. वडिलांनी दशरथ पाईकराव यांच्या हाताखाली बिगाऱ्याचे काम सुरू केले. तेव्हा पुरेपूर साथ दिली ती दादांच्या अर्धांगिनीने, म्हणजेच आमच्या आईने. आपटे यांच्या दवाखान्यात आयाची दोनशे रुपये महिना पगारावर नोकरी सुरू केली. तेव्हा दादांचा रोज पंधरा रुपये इतका होता. कधी भातात चटणी टाकून तर कधी चटणी भाकर खाऊन दिवस काढू लागले.
मिलिंद भाऊ व राहुल भाऊ यांना चौथीला असताना मोठे बाबा नाशिकला शिक्षणासाठी घेऊन गेले. माझ्या वडिलांनी कामाची कुठलीही लाज न बाळगत बिगारी ते गवंडी, गवंडी ते मिस्त्री हा प्रवास सुरू केला आणि सिद्धार्थनगरमध्ये घेतलेल्या पत्र्याच्या खोलीला स्वतः भिंती बांधून बळकट करण्याचे एकट्याने काम सुरू केलं. पुढे वसंत पाईकराव, मुकुंद पाईकराव आणि सिद्धार्थ ढगे यांच्याबरोबर प्लंबिंगचेही काम शिकू लागले. हळूहळू प्लंबिंगचे काम स्वतः घेऊ लागले आणि पुढे ते कॉन्ट्रॅक्टर झाले. अहिरे मिस्त्री, अहिरे प्लंबर, नंतर कोपरीकर माझ्या वडिलांना अहिरे साहेब म्हणून संबोधू लागले. वडिलांनी ज्या ज्या कामात हात घातला तिथे तिथे त्यांनी स्वतःचे पाय भक्कम रोवले. वायमन गार्डन येथे नोकरी करत असताना वडिलांबरोबर अरगडे म्हणून काम करत होते. त्यांच्या मुलाची म्हणजेच शिवाजी अरगडे यांची सिद्धार्थनगर येथील मंडपाजवळ पानाची टपरी होती. सिगारेटसाठी गेल्यानंतर शिवाजी अरगडे यांच्याबरोबरची मैत्री घट्ट होत गेली. त्याचबरोबर कणकोरी येथील धोबीघाटात राहणारे पाराजी आहिरे हेही दादांचे प्रिय मित्र होते. हे त्रिकूट कोपरीत प्रत्येक गोष्टीत एकत्र असत. पुढे प्रताप चिकणे गमरे यांच्याबरोबरही मैत्री दर्जेदार होती. पुढे मिलिंद भाऊ सातवी नंतरच्या शिक्षणासाठी ठाण्याला आला आणि मी चौथीच्या शिक्षणासाठी अंकलकडे नाशिकला गेलो. माझ्या अतिमस्तीमुळे मला पाचवीला पुन्हा ठाण्यात सोडण्यात आलं. आमच्या मुकादम चाळीत माझ्या वडिलांचा एक वेगळाच धाक आणि जरब होती. वडील घरी नसताना आम्ही गल्लीतील लहान लहान मुलं मस्ती करत, पण वडील आले की प्रत्येक जण आपापल्या घरी पळत. पण ऐन परीक्षेच्या काळात आमच्या घरी वडील रात्री सर्वांना अभ्यासाला बोलवत. मोरीतील दिवा लावून त्या प्रकाशात आम्हाला अभ्यास करायला बसवत आणि स्वतः मात्र आम्ही झोपू नये म्हणून हातात काठी घेऊन खाटावर जागसूत झोपत. म्हणूनच कदाचित मी, भाऊ संदीप जगताप बोर्डाच्या दहावीची परीक्षा पास झालो. मिलिंद भाऊ याने दहावी नंतर बारावीचे शिक्षण मुंबई येथील सिद्धार्थ कॉलेजमध्ये केले. पुढे ठाण्यात I T आयला वेल्डर म्हणून कोर्स केला आणि त्यामुळे पनामा अर्थात सध्याचे सुपर मॅक्स ब्लेड कंपनीत नोकरीला लागला. लहानपणापासून दशरथ पाईकराव यांच्या मोठ्या मुलीला म्हणजे वैशालीला आमचे बाबा म्हणजेच नजू बाबा सुनबाई असे हाक मारत. पुढे हेच नातं मामा दशरथ पाईकराव आणि दादा शिवराम अहिरे यांनी हे नातं वास्तवात उतरवलं आणि मिलिंद भाऊ व वैशाली यांचे लग्न थाटामाटात साजरं केलं. माझ्या वडिलांना भाषाज्ञान नव्हतं, पण संख्याज्ञानात व आकडेवारीत ते निपुण होते. एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान चालू केलेल्या फंडात ते कधी एक रुपयाचा हिशोब चुकले नाही.
टक्केवारीची मांडणी असो किंवा कागदावर नंबरप्रमाणे नाव लक्षात ठेवणे असो, यात दादा पारंगत होते. शेकडो लोकांचे नंबर मोबाईलमध्ये होते, पण स्क्रीनवर येणारा नंबर बघून तो कुणाचा आहे हे ते बिनचूक सांगायचे. वडील दिसायला कठोर होते, पण त्यांचा जनसंपर्क हजारोने लाखोने होता. याचे आम्हाला नेहमीच कौतुक वाटायचे. काही काळ आमचे मामा म्हणजे अशोक साबळे हे आमच्या वडिलांकडे राहायला होते. पोटच्या पोरा इतकंच, पुतण्यान इतकंच त्यांनी मेहुण्याचाही सांभाळ केला. त्यांचे बोल कठोर पण शिकवणुकीचे असायचे. त्यांच्या संख्याज्ञानाबद्दल एक किस्सा सांगायचा म्हटला तर आम्हा भावांना ती गोष्ट चांगलीच आठवते. घरात पहिली गाडी ॲक्टिवा आली तेव्हा लायसन्स आम्हा तिघांकडेही नव्हतं. लायसन्स काढण्यासाठी आम्ही तिघांनी अर्ज केला आणि लर्निंगची परीक्षा द्यायला गेलो. स्क्रीनवर विचारलेल्या प्रश्नांची ऑप्शन्सद्वारे उत्तर द्यायची होती. दादा पास होतीलच याची काही आम्हाला शाश्वती नव्हती, पण रिझल्ट हा अनपेक्षितच लागला. बारावी पास झालेला मिलिंद भाऊ हा सहा मार्काने पास झाला आणि मी अकरावी झालेलो नापास झालो. पण आमच्या अशिक्षित दादांनी मात्र दहाच्या दहाही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली. दादा, तुम्ही खरंच ग्रेट आहात. पण आमची सुजाता शिक्षणात थोडी कमकुवतच होती, म्हणून तिची शाळा सुटली आणि नाशिक येथे आमचे अंकल दादासाहेब अहिरे यांच्या इथे वडगाव पान येथील भाऊसाहेब गायकवाड यांच्यासोबत मोठ्या दिमाखात तिचे लग्न साजरे झाले. मला आठवीपासून लागलेल्या अभिनयाचे दिवसेंदिवस वेड वाढत होते. कलाक्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी आई दादांच्या मनाविरुद्ध वागणंही दिवसेंदिवस वाढत होतं. सतत मिळणाऱ्या अपयशातून दादांची माझ्याबद्दलची चिडचिड वाढत होती. मोठा मुलगा मिलिंद दादांच्या शब्दाबाहेर नाही आणि छोटा मुलगा संदेश म्हणजे मी दादांच्या शब्दात नाही. यामुळे आईचाही माझ्यावरचा राग वाढत होता. पण लपून छपून का होईना दादांच्या न कळत आई मला मदत करत होती. आता वडिलांना फक्त एकच टेन्शन उरलं होतं, ते म्हणजे माझं. कधी मी स्वतःच्या पायावर उभा राहीन, पण दादांना ते कुठेही लांब लांबपर्यंत दिसत नव्हतं. एकदा का लग्न करून दिलं की जबाबदारीने वागेन अशी एक आशा ठेवून खिरविऱ्याचे जयवंत पराड यांच्या चौथ्या मुलीसोबत म्हणजेच आम्रपालीसोबत दोन हजार दहाला माझं लग्न करून दिलं. पण तिथेही त्यांचा भ्रमनिरास झाला. माझा अभिनयाचा त्रास हा दिवसेंदिवस वाढत होता. नाटक, मालिका, चित्रपट यात काम करून लोकांकडून कौतुक तर होत होतं, पण दादांना चिंता होती ती माझ्या भविष्याची. मी ही नोकरी करून चार पैसे कमवावे ह्या उद्देशाने त्यांनी माझे पैसे भरून मला महापालिकेत सफाई कामगार म्हणून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामाला लावलं. पण मी मात्र कामाला जातोय सांगून नाटकाच्या तालमीला जात होतो.
पुढे मी कामाला जात नाही हे कळाल्यानंतर दादांनी माझी चांगलीच विचारपूस केली. तेव्हा मी रडत रडत दादांना म्हणालो की तुम्ही मला लाख रुपयांचा पगार असणारी नोकरी जरी मिळवून दिली तरी मी करणार नाही. यावर दादांचा माझ्यावरचा त्रागा वाढत होता. पण मला खात्री होती की मी ज्या कलाक्षेत्रात काम करतोय त्यातून भविष्याला आर्थिक वळण देईन. यावर दादा नेहमी म्हणायचे की तू उद्या लय मोठा करोडपती होशील रे, पण तोपर्यंत मी जगलो तर पाहिजे. मधल्या काळात म्हणजे दोन हजार सतरा दरम्यान दादांची तब्येत बिघडली आणि हार्टमधील चार वॉलपैकी दोन वॉल हे बारीक झाले होते. श्वास घेताना त्यांना खूप त्रास होत होता. डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला, पण दादांनी मात्र शरीराची मला चिरफाड करायची नाही असे ठामपणे सांगितले. घरातल्यांनी खूप आग्रह करूनही दादांनी काय ऑपरेशन केले नाही. फक्त त्यानंतर दादांनी सर्व कामं बंद करून नम्रता फंड चालवत राहिले. या दरम्यान भाऊ एकटाच दादांच्या आजारपणात उभा होता. तेव्हा मी मात्र भाऊला आर्थिक मदत करू शकतो या परिस्थितीत नव्हतो. सतत मिळणाऱ्या अपयशामुळे बायको आम्रपाली आणि नातवाला आपल्या मुलामुळे भोगावं लागू नये म्हणून मोठ्या भावाकडून दादांनी सतत अन्नधान्य पुरवत राहिले. थोडक्यात त्यांनी आम्हाला पोसलंच असं म्हणा की. स्वतःच्या पोटाला चिमटे काढून आमच्या पोटाची खळगी भरत राहिले. नाही, असं कधीच नव्हतं की मी वडिलांच्या हाताबाहेर गेलो होतो, पण मला ठरवून सुद्धा काहीच करता येत नव्हतं आणि ते मला दादांना समजवताही येत नव्हतं. पुढे जगभर कोरोनाचा काळ थैमान घालत होता. कोरोनाच्या विषाणूने अनेक बळी गेले. या विषाणूने आमच्या घरालाही विळखा घालायला सुरुवात केली. दादांना कोरोना झाला आणि दादांना मुंब्रा कौसा येथे ॲडमिट करण्यात आलं. व्हेंटिलेटरवर त्यांना ठेवण्यात आलं. रोज नवनवीन बातम्या, नातेवाईकांचे एकाकी जाणं ह्या गोष्टींमुळे पूर्ण कुटुंब दादांच्या बाबतीत तणावात होतं. दादा कौसा येथे ॲडमिट, भाऊ आणि आई भाईंदरपाडा येथे, तर वहिनी आणि श्रेयस घरातच क्वारंटाईन होते. तेव्हा तुळशीराम सोनावणे मामा यांनी दादांच्या विलाजासाठी आर्थिक मदत केली. दादांचे व सोनावणे मामा यांची मैत्री एकमेकांचा आदर करणारी होती. दोघेही एकमेकांसाठी नेहमी धावून येत. पेशंटला घरातलं जेवण मिळायला हवं म्हणून मी आणि राहुल पायकराव आम्ही सतत धावपळ करत होतो. आणि काही दिवसातच कोरोनासारख्या विषाणूला दादांनी धारार तीर्थी पाडले. कोरोना आणि दादा यांच्यामधून दादा विजयी ठरले व त्यांना मी आणि राहुल सुखरूप माझ्याकडे साकेतच्या घरी घेऊन आलो.
त्यानंतर काही दिवस माझ्यासोबतच दादा राहिले आणि मला त्यांची मनोभावे सेवा करण्याची संधी मिळाली. थोडक्यात माझ्या कर्तव्याची चाचणी झाली असं समजा की. आई, भाऊ, वहिनी व श्रेयस यांचीही कोरोनापासून सुटका झाली व आम्ही त्याच रात्री मानोरीला गावाकडे रवाना झालो. अंकल व आबा यांचेही कुटुंब मानोरीला दादांना भेटायला आले. संपूर्ण अहिरे कुटुंब एकत्र राहू लागलो. कोरोना संकटातून सुखरूप बाहेर आल्यामुळे दादांची सगळ्यांकडून विशेष काळजी घेतली जात होती. अहिरे कुटुंबियांचं एकत्रित येणं हे जत्रेची आठवण करून देत होतं. जत्रेला नाशिकवरून अंकल, आबा आणि संगमनेरवरून नामदेव अहिरे म्हणजे आमचे मोठे बाबा येत असत. दादा नेहमीच आम्हा भावंडांना, मग राहुल भाऊ, विजू भाऊ, संजू भाऊ, सीमाताई, अनिल, हेमंत, आशू, बाळा, ऋषभ, श्वेता, रानू, अनमोल, ज्योती, आरती, किरण, पिंटी, मी, भाऊ आणि सुजाता ह्या सगळ्यांना बुजाऱ्याच्या पालाखाली घेऊन बसत आणि आमच्या समोर भेळ, जिलेबी, लाडू, शेवड्या, रेवड्या कधी एकत्र बसून खाल्लं नाही असं कधीच घडलं नाही. ही प्रथा नजूबाबा यांच्याकडून आली होती, पण ती कटाक्षाने दादांनी तशीच चालू ठेवली. जत्रेच्या निमित्ताने सर्व नातेवाईक एकत्र आणण्याचं काम दादांनी अतिशय लीलया पेलवलं. दादा कधी कुणाच्याही सुखदुःखाला नेहमीच हजेरी लावत. लहानांना अनेक वेळा योग्य सल्ला देण्याचं काम दादांनी केलं. प्रत्येकाच्या अडीअडचणींना पाठीशी उभी राहिले. कुणाचे प्रश्न कर्जाने सुटत असतील तर कुणाचे मार्गदर्शनाने सुटत असतील तर ते मिटवले, ते सोडवले. ठाण्यात कुणाला वास्तव्य निर्माण करायचं असेल तर त्यांना सर्वतोपरी मदत केली. आणि आमचे मामा अशोक साबळे यांच्या आजारपणात त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. असो, हळूहळू कोरोना काळ ओसरत होता म्हणून आम्ही ठाण्याला पुन्हा परतलो. संसाराचा गाडा चालवता चालवता दादांनी आईला, सुनांना, मुलींना आणि नातवांना सोन्यानं मढवलं. आईवरचं प्रेम दादांनी कधीच व्यक्त केलं नाही, पण आईच्या सर्व इच्छा अपेक्षा ते जाणत होते. बुद्धगया तसेच थायलंड ही इंटरनॅशनल ट्रिप करून बौद्ध स्थळांचे दर्शन सुद्धा करून आणले. आईच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या. पुढे माझ्या अपयशाच्या मालिकेलाही पूर्णविराम लागायला सुरुवात झाली आणि यशाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. पण तोपर्यंत साडेसात ते आठ लाख रुपयांचं कर्ज मी डोईवर घेऊन बसलो होतो. पुढे अनेक दिग्गज मंडळींबरोबर कामं सुरू झाली. दिग्दर्शन केलेल्या लघुचित्रपटांना राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय बक्षिसं मिळू लागली. पण दादांसमोर ह्या मिळणाऱ्या यशाचा कधी साधा उल्लेख सुद्धा करू शकलो नाही. हळूहळू कर्ज मिटत गेले आणि आर्थिकदृष्ट्याही सुधारणा होऊ लागली. माझ्यातले काही अमूलाग्र बदल बघून दादांचा माझ्याबद्दलचा विचारही बदलू लागला. दादांचं स्वप्न होतं की आपल्याकडेही चार चाकी गाडी असावी, म्हणून घरातली पहिली सेव्हन सीटर गाडी दादांच्याच नावावर घेतली.
दिवस बदलत होते. दादांचे माझ्या बाबतीतले कोडे सुटत होते. आंतरिक सुखाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. पंचवीस वर्ष ज्या क्षेत्राला वाहून घेतलं होतं मी आणि लक्ष्मीच्या पावलांनी मला झालेली मुलगी विहिती यांच्यामुळे माझे दिवस बदलू लागले होते. दादांनी घेतलेल्या कष्टातूनच आम्हा भावंडांना दोन खोल्या करून दिल्या, पण आम्ही स्वतःच्या बळावर कळवा येथे रूम घेऊ शकलो. अर्थात मिलिंद भाऊ याने आधीच सुरुवातीलाच काल्हेर येथे तर विटावा येथे घर आणि दुकान घेतले होते. आता वेळ आली होती ती माझी, आई दादांना माझ्यातली सुधारणा दाखवण्याची आणि त्यातून मिळणारे सुख अनुभवायची. मी करत असलेले शासकीय काम असो किंवा मी करत असलेलो टेक्नॉलॉजीचा बिझनेस असो किंवा माझ्या कलाक्षेत्रातले नाटकाचे प्रयोग असो, यातून मिळणाऱ्या मानधनातून माझी उत्तरोत्तर प्रगती बघून दादा नेहमी आनंदी होत होते. खरं सांगू, काही दिवसांपासून तर दादांचे एक वेगळेच रूप आम्हाला दिसत होते. कालपर्यंत मी करत असलेल्या उद्योगांना कधीच त्यांनी पाठिंबा दिला नव्हता, पण ह्यावेळेस मात्र मी गाडी काढली की मग नाशिक असो, सिन्नर असो, मुंबई असो, दिवा किंवा कळवा असो, अशा प्रत्येक ठिकाणी ते माझ्यासोबत येत आणि मला पाठिंबा देत. मी करत असलेले शासनाचे काम बाहेरच्या कुणाला मिळू नये म्हणून सतत श्रेयस, मिलिंद भाऊ आणि वहिनी यांना ते सांगत असत की संदेश सांगतोय ते करा. भाऊची कंपनी बंद होती, थोडी त्याची आर्थिक घडी विस्कटलेली होती. त्याची आर्थिक बाजू त्याची रिक्षा सांभाळत होती. दादांना तसा एक ना एक तणाव होताच, पण आमच्या भावांच्या एकोपामुळे मिटतही होता. आई दादा त्यांच्या उतारवयात त्यांनी बालपण जागावं यासाठी श्रेयस, श्रणय आणि पिलू यांच्या वाट्याला जे काही मिळतंय त्यावर सम अधिकार आई दादांचाही असावा यासाठी आता प्रयत्न करायचे होते आणि ते होतही होतं. हट्ट करून भाऊने आणि मी आईला नोकरी सोडायला लावली. तसं दादांचं समाजकार्यात पण खूप देणं आहे. कोपरी सिद्धार्थनगर येथे ज्येष्ठ नागरिक कट्ट्याद्वारे अशोक बनसोडे साहेब, कदम साहेब, यशवंते साहेब, तुळशीराम सोनावणे साहेब, थोरात मामा यांच्याबरोबर दादा सहा डिसेंबरला चैत्यभूमीला जाऊन भीम अनुयायांसाठी बिस्किट वाटप करत असे. सारं काही सुरळीत चालू होतं. आता दादांना फक्त एकच चिंता सतावत होती, ती म्हणजे सुजाताच्या भविष्याची. सुजाता, जावई भाऊसाहेब, नातू यश हे तिघेही काम करत होते, पण त्यांना मिळणारा पगार हा पुरेसा नव्हता. त्यात श्रुतीचं शिक्षण आणि तिला लागणारा खर्च याला कुठलीही अडचण येऊ नये म्हणून दादा थोडे तणावातच होते. म्हणूनच दादांनी सुजातासाठी काही व्यूहरचना बनवली होती. गायकवाड कुटुंबाला गावातून सिन्नर येथे अशोक मामा व एकनाथ गायकवाड मामा यांच्या मदतीने सुजाताला स्थिर करून दिले.
पण तिच्यासाठी काही करण्याआधीच मलेरियासारख्या आजारामुळे तुम्हाला दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागलं. दोन एक दिवसात तुम्ही ठणठणीत बरे होऊन पुन्हा घरी याल अशा विचारात आम्ही निश्चिंत असतानाच आम्हाला तुम्ही खूप मोठा झटका दिलात दादा. तुम्ही आम्हाला खोटं बोलू नये असं शिकवलं, पण तुम्ही मात्र घरी सलाईन लावलं तरी मला बरं वाटेल असं आमच्याशी खोटं बोललात आणि तुम्हाला होणारा त्रास तुम्ही आमच्यापासून लपवलात दादा. कोणाला फसू नये असंही शिकवलं, पण तुम्हाला माहीत होतं की आम्हाला तुमच्या लग्नाचा वाढदिवस, पन्नासावा वाढदिवस नातेवाईक पाहुण्यांना बोलावून मोठ्या थाटामाटात साजरा करायचा होता. पण त्या अगोदरच तुम्ही आम्हाला फसवलं दादा. एक आठ दोन हजार पंचवीस सकाळी सकाळी तुम्ही आम्हाला सोडून गेलात. आम्हा भावंडांना तुम्ही अनाथ करून गेलात दादा. आता तुम्ही नाही, परत येणारही नाहीत. हे पचवणं दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. तुम्ही असताना कधी आम्हाला तुम्ही तुमच्या गादीवर बसू दिलं नाही. तुमची ऍक्टिवा तुम्ही आम्हाला कधी चालवायला दिली नाही. तुमची चप्पल तुम्ही कधी आम्हाला घालू दिली नाही. तुम्ही असताना मोठ्या गाडीच्या फ्रंट सीटवर तुमच्याशिवाय कोणी बसलंही नाही. या साऱ्या गोष्टी तुमच्या विना एकट्या पडल्यात हो दादा. दादा, तुम्ही असताना आम्हाला बोलण्याची हिंमत कधी झाली नाही, पण तुम्ही कदाचित जिथे कुठे असाल तिथून ऐकतही असाल आणि पाहतही असाल. दादा, आम्हा सर्वांना तुम्हाला एकच सांगायचं आहे, we love you दादा, we miss you दादा.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गाड्या.
उमगाया बापर, उमगाया बापर.